नमस्कार मित्रांनो, आपण आज सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकातील खरी नावे व माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात. गौरी हिचं खरं नाव आहे गिरिजा प्रभू. हिचा जन्म 27 नोव्हेंबर 2000 मध्ये झाला. गिरिजा प्रभूने अनेक आजवर मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. गिरिजा प्रभू सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकापासून ओळखली जाते. आणि आता यानंतरचं नाव आहे जयदीप. याचं खरं नाव आहे मंदार जाधव. याचा जन्म 16 नोव्हेंबर 1987 मुंबई येथे झाला. मंदार जाधव हा मराठी अभिनेता आहे. त्याने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. मंदार जाधव हा सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेपासून ओळखला जातो. आणि आता नाव आहे माई. यांचं खरं नाव आहे varsha vajga kar. ही एक मराठी, हिंदी मालिका, चित्रपट, नाटक माध्यमातील अभिनेत्री आहे. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1968 उसगावमध्ये झाला. त्यांनी आजवर अनेक मराठी मालिका आणि चित्रपटात काम केले आहे. varsha vajga kar सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकात माईचा रोल करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.